एवढ्या उंचावर आहे. तिथून एक विमान दिसलं आम्हाला आणि इथे पुढे आल्यानंतर आम्हाला फायटर जेट आणि अजून थोडा वेळ झाल्यानंतर इथला सूर्य एका साईडला आणि चंद्र, म्हणजे आम्ही किती उंचावर असेल विचार करू शकतात मित्रांनो. असं कोणीही एकटे येण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप रिस्क आहे इथे, खूप खाई आहे. आणि ते खाईमध्ये पडले तर आपल्याला इथे रेंज पण नाही, कोणी वाचवायला पण येऊ शकणार नाही, इतके जबरदस्त अशी खाई. एवढी घर आहे तर एक ह्या टोकावर तर एक त्या टोकावर असे घर आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे चांदसैलीमाळला, dhadgaon तालुक्यातील माळ ह्या गावात, आज सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये. तुम्ही बघू शकतात माझ्या मागचा व्ह्यू. इथे इतकं जबरदस्त असं सीन आहे, व्ह्यू आहे. सातपुड्याचा रूप बघा तुम्ही, इथे सातपुड्याचं रूप बघू शकतात तुम्ही. माझ्या मागचा तो डोंगर आहे, हा जो आहे अस्तंब्याचा डोंगर आहे. तर नमस्कार मित्रांनो, Amol Valvi Vlogs चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज चांदसली गावात आहे आणि इकडून आपण माळला जाणार आहोत. समोर जो तुम्हाला रस्ता दिसत आहे हा इथून असा खालून कच्चा रस्ता आहे आणि वरती हा असा जायचा रस्ता आहे. इकडून इथून असं वरती चढून हे डोंगरावरती जायचं आहे आपल्याला. चला तर मग जाऊ, व्हिडिओमध्ये बनवून राहा. पूर्ण कच्चा रस्ता आहे हा, जाण्यासाठी पूर्ण खडी निघाली, खतरनाक असा चढाव आहे, डेंजर रस्ता आहे. चला वरती जाऊ आता. तर थोडं पुढे आलो आणि समोर आपल्याला त्या डोंगरावर जायचं आहे. तर इथून असा व्ह्यू बघा तुम्ही, आपल्याला ते कॅमेरामध्ये एवढं दिसणार नाही, पण हा खूप उंच आणि मोठा डोंगर आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये बनून राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मज्जा येणार आहे. अजून 2 किलोमीटर आहे चांदसैलीमाळ. ते पावसाळ्यामध्ये धबधबा राहत असेल, खूप जबरदस्त असं वॉटरफॉल असेल इकडे. आहे हिरवीगार शेती आहे इथे, बघा तुम्ही, जबरदस्त असा व्ह्यू आहे इथलचा. पूर्ण डोंगरच डोंगर, सातपुड्याचे डोंगर म्हणजे जबरदस्त. जायचं आहे ते समोरच्या डोंगरावर आणि मी रस्ता चुकून गेलेलो आहे, मला काही माहिती नाही इकडचं एवढं, म्हणून आता इथलच्या स्थानिक लोकांना विचारलं तर तिकडून कुठून तरी रस्ता आहे म्हणून बघतो आता. हां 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 तिकडून. हां, तर आपल्या बाबांनी दाखवला आहे रस्ता, आता आपण जाऊ तिकडे. हा इथून असा कच्चा रस्ता आहे, इकडून पुढे हा डोंगरावर असा जातो तो. खूप जबरदस्त असा रस्ता आहे मित्रांनो हा, रिस्क पण आहे डोंगरातून असं जायचं आहे पुढे वरती. मी एकटा असल्यामुळे काय मला गाडी चालवताना काही इथे शूट करता येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्हाला इथल्या निसर्गाचे सौंदर्य दाखवतो मी. इथले डोंगर, इथले पर्वतरांगा, हे सातपुड्यातील पर्वतरांगा आणि या आदिवासी भागातील हे डोंगर बघा तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला जो डोंगर दाखवलेला होता त्या स्थानावर मी पोहोचलेलो आहे आणि इथून हा व्ह्यू जबरदस्त असा बघू शकतात तुम्ही.
आणि तो समोर रस्ता दिसत आहे तिकडे होतो मी आणि तिकडून इथपर्यंत इकडे पोहोचलेलो आहे आता. आणि हे डोंगर आजूबाजूचे बघू शकता तुम्ही किती सुंदर. त्या घराकडून असं वरती चढलो मोटरसायकल घेऊन, बघू शकता तुम्ही किती उंच डोंगरावर आम्ही आलोय. आणि इथे ह्या मोटरसायकल वगैरे आम्ही लावल्या. तुम्ही माझ्या मागचा व्ह्यू बघू शकता, जबरदस्त असा व्ह्यू आहे इथे. खूप सुंदर वातावरण आहे, थंड हवा आहे, खूप खतरनाक. तर मित्रांनो, तुम्हाला जो हा समोर डोंगर दिसत आहे हा अस्तंब्याचा डोंगर आहे. बघू शकता तुम्ही किती खतरनाक उंचावर. हे इतक्या उंचावर चांदसैलीमाळ ह्या गावात वरती आल्यानंतर ह्या डोंगरावर घर बघू शकतात तुम्ही, इतक्या उंचावर आहे. किती इथेच किती बोलला तू, किती 750 फुटावर हे घर आहे. त्या डोंगरात देखील तुम्ही बघू शकता ते RCCचं बांधकाम चाललेलं आहे इकडे. एवढ्यावरती सिमेंट, विटा, वाळू कसं घेऊन आले ते त्यांनाच माहिती आहे आता. इकडे शेती केली जाते. ही जी जागा दिसत होती तुम्हाला उजाडा, ही सर्व शेती केली जाते. कारण इथे आम्ही स्थानिक लोकांकडून माहिती घेतली, आम्हाला ते समजलं का इथे ही जी जागा दिसत आहे इथे शेती केली जाते पावसाळ्यामध्ये. म्हणजे तुम्ही सातपुड्याचं सौंदर्य बघू शकतात, जबरदस्त असं सौंदर्य इथलं. सातपुड्यातील रूप म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला हितेश, कसलं रूप म्हणू शकतो आपण इथलं?
भव्य रूप.
भव्य रूप. आणि इथल्या भव्य अशा डोंगर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. हां, भव्य उंचावलेले डोंगर खूप जबरदस्त आहे इथे. तुम्ही बघू शकतात आम्ही किती उंचावर असू शकतो. ही घार अक्षरशः आम्हाला दिसत आहे आणि घार ही डायरेक्ट क्लिअर दिसत आहे आणि आम्ही घारीच्या वरती आहे, अजून उंचावर आहे आणि ही घार ही आमच्या खाली उडत आहे. तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही. हितेशने उंची मीटरचा अंदाज लावलेला आहे इकडे का जवळपास म्हणे 750 फूट उंचावर आहे. तुम्ही बघू शकतात खतरनाक व्ह्यू. अजून आम्हाला इकडे उंचावरून डायरेक्ट डोळ्यांनी विमान दिसत आहे. अक्षरशः तुम्ही बघू शकतात आम्हाला विमान, चक्क विमान दिसलेले, म्हणजे आम्ही किती उंचावर असू शकतो. आणि हे विमान अक्षरशः डायरेक्ट डोळ्यांनी दिसत आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ते जस्टिस नाही करू शकत. इथून हा तुम्हाला जो समोर रस्ता दिसत आहे हा तो आहे चांदसेली तोळदा dhadgaon ला जातो, हा समोर असा रस्ता आहे. तर हे समोर तुम्हाला गाव दिसतंय, चांदसैलीमाळ गाव आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा. आम्ही तुम्हाला आता दुसऱ्या लोकेशनला घेऊन जातोय. जबरदस्त असं लोकेशन आहे तिथे. माझ्या मागे जे डोंगर दिसत आहे तिथे आम्ही चाललोय आता. तर मग चला आपण जाऊया तिकडे. व्हिडिओमध्ये बनवून राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
आम्ही समोरचा जो डोंगर दिसत आहे उंच तिकडे होतो आणि आता इथे समोरचा जो डोंगर आहे त्या पलीकडे जाणार आहोत आणि तिथे जाऊन बघूया आता तिथलं सीन काय, व्ह्यू काय आहे. मित्रांनो बघू शकतात सातपुड्यातील रस्ते, आदिवासी भागातील ते जबरदस्त असे रस्ते. रस्ता तर नाही म्हणता येणार पण हा पायवाट आहे. पायवाटवरून आम्ही गाडी घेऊन जातोय आता वरती तिकडे. आम्ही इकडच्या डोंगरावर येऊन गेलेलो आहे आता वरती, बघू शकतात तुम्ही. आणि माझ्या मागे जो आता डोंगर दिसत आहे तुम्हाला तिथे होतो पहिलं, आता तुम्हाला इकडच्या डोंगरावर घेऊन आलेलो आहे. खूप छान असा निसर्ग इथला बघू शकतात. समोरचा जो डोंगर होता त्या डोंगरावरून आम्ही इकडे समोरच्या ह्या डोंगरावर येऊन गेलेलो आहे. प्रत्येक डोंगरावरती हँडपंप आहे, इतक्या उंचावर हँडपंप केलेले आहे. खूप छान हे गाव आहे माळ म्हणून चांदसैली. आणि इथे हे झाड बघू शकतात तुम्ही, खजुराचे झाड आहे वरती, ते वरती आल्यावरती. आणि ही शेती केलेली इकडे हरभऱ्याची शेती केलेली आहे. खूप छान असा निसर्ग इथला, अप्रतिम असा नजारा आहे इथला. त्या उंचावर आल्यावर हा जो हँडपंप आहे इथे पाणी म्हणजे खूप कमी फुटावर लागलेलं. किती बाबा, किती फुटवर पाणी लागले इथे?
135 मध्ये.
135 फुटावर इथे पाणी लागलेले. इथलं जे निसर्ग आहे हे सोडून जावं असं नाही वाटत. खूप छान असा व्ह्यू आणि खूप असं छान असं निसर्ग आहे इथलं, स्वच्छ आणि सुंदर म्हणता येईल इथलं निसर्ग. आणि इथे जणू काय आपल्याला इथे राहावं असं वाटतं, पण आपण आता काय राहू शकणार नाही. त्यामध्ये बनून राहा तुम्ही. तुम्हाला अजून इथलं सौंदर्य दाखवतो, अजून काय काय आहे काय नाही आहे. जबरदस्त असं इथलं सौंदर्य आहे. पुढे इथे जे मागे काहीतरी जबरदस्त असा घाट आणि जबरदस्त असा व्ह्यू आहे. चला तर मग आपण तिकडे जाऊया आता. मित्रांनो तुम्हाला जे मी डोंगर दाखवलेलं होतं ते डोंगरवर आम्ही आलेलो आहे आता. आणि त्या डोंगरावरून असा जबरदस्त अप्रतिम निसर्गाचा व्ह्यू आहे. खूप खतरनाक असा सीन आहे, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे. खूप छान असा व्ह्यू आहे इथला आणि खूप जबरदस्त असा व्ह्यू. हे आदिवासी भागातील सातपुड्यातील डोंगर बघा तुम्ही, खूप उंच शिखर आहेत, खूप उंच डोंगर आहेत. तर आपल्यासोबत आज साहिल मार्गे, खूप मोठे यूट्यूबर्स आहे आपल्यासोबत
Amol Valvi Vlogsला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप सुंदर व्हिडिओ बनवतात.
आणि त्यांचा माळचा व्हिडिओ खूप जबरदस्त येणार आहे, तुम्ही नक्की बघा. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्हाला इथल्या निसर्गाचे सौंदर्य दाखवतो मी. इथले डोंगर, इथले पर्वतरांगा, हे सातपुड्यातील पर्वतरांगा आणि हे आदिवासी भागातील हे डोंगर बघा तुम्ही.
ह्या डोंगरांमध्ये गाड्या घेऊन फिरत आहे आम्ही, खूप खतरनाक. सातपुडाच्या पर्वतरांगांमध्ये ही गाडी घेऊन फिरायला इतकी मजा येऊ राहिली. आम्ही पूर्ण एकदम उंच डोंगरावर आहे, खूप जास्त मोठ्या उंच डोंगरावर आहे आणि इथे गाडी घेऊन यायसाठी खूप छान असं वाटलं. रस्ते खूप रिस्की आहे, पण मजा जी आहे ना ती शब्दात सांगू नाही शकणार मी तुम्हाला. खूप मस्त असा व्ह्यू आहे इथला. इथला निसर्ग म्हणजे खूप छान आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. ट्रॅव्हल करून हे एवढं सर्व तुम्हाला दाखवणं खूप कठीण असतं. इथले रस्ते, इथलं सर्व निसर्ग दाखवण्याचं खूप ह्याच्या मागे खूप मेहनत असते मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तुम्हाला जे हे डोंगर दिसत आहे मित्रांनो, आम्ही इथे होतो पहिला. ह्या डोंगरावरून आम्ही ह्या इकडच्या पूर्ण एवढ्या लांब असं उंच डोंगरावर आलो. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का आम्ही इथे चाललो आहे असं. ते जबरदस्त असा इथला व्ह्यू आहे. पहिलं जे होते आम्ही हे त्या साईडला होते, आता इकडे समोरच्या डोंगराकडे आलो आहे आणि इथून हा व्ह्यू बघा तुम्ही, हा जबरदस्त असा व्ह्यू आहे. इथले डोंगर बघा तुम्ही मित्रांनो, जबरदस्त खतरनाक. आणि ही इथली खाई बघा तुम्ही, इतकी जबरदस्त खोल दरी आहे. काय जबरदस्त निसर्ग इथला. तोरणमाळच्या सीताखाई सारखा हा व्ह्यू इथला, खूप जबरदस्त. इथे स्थानिक लोकांकडून असं माहिती मिळाली का जे आपल्याला ते हँडपंपवरती बाबा मिळाले होते, त्याचे समोर डोंगर दिसत आहे तुम्हाला, देव इथून खाली उतरून पावसाळ्यामध्ये आम्ही तिथपर्यंत चारा घ्यायला जातो असे बोलले ते. गुरंढोरांसाठी ते चारा घ्यायला जातात तिथपर्यंत. इकडे आल्यानंतर मित्रांनो इथे काही सेफ्टी वगैरे नाही भेटत आपल्याला, ते खूप रिस्क आहे, खूप खोल अशा दरी आहे आणि इथे काही रेलिंग वगैरे लावलेली नाही. तरी इथे जवळपास म्हणजे दुसरं कोणी येण्याचं टाळाच, कारण आम्ही इथे स्थानिक लोकांना विचारून आम्ही इकडे आलेलो आहे आणि आमच्यासोबत तिथले स्थानिक लोक पण आलेले होते, त्यांनी आम्हाला माहिती दिली, रस्ता दाखवला आणि त्याप्रमाणे इकडे आलो आम्ही. असं कोणीही एकटे येण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप रिस्क आहे, खूप खाई आहे. ते खाईमध्ये पडले तर आपल्याला इथे रेंज पण नाही, कोणी वाचवायला पण येऊ शकणार नाही, इतके जबरदस्त अशी खाई. काय सौंदर्य इथलं, खूप सुंदर, वा. आम्ही इतक्या उंचावर आहे का हे विमान का फायटर जेट आहे बघा तुम्ही, खतरनाक क्लिअर दिसत आहे आम्हाला डायरेक्ट. खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो इथून.
जे फायटर जेट गेलं त्याचा हा रस्ता बघा तुम्ही, हा आकाशातून गेलेला हा रस्ता तयार झालेला. काय जबरदस्त असा व्ह्यू आहे इथला. अक्षरशः आमच्या मागच्या साईडला सूर्य आणि समोर चंद्र दिसतोय, एवढ्या उंचावर आहे आम्ही. बघा तुम्ही, चंद्र देखील क्लिअर दिसत आहे इथे. की मी तुम्हाला म्हटलं मित्रांनो का एवढ्या उंचावर आहे, तिथून एक विमान दिसलं आम्हाला आणि इथे पुढे आल्यानंतर आम्हाला फायटर जेट आणि अजून थोडा वेळ झाल्यानंतर इथला सूर्य एका साईडला आणि चंद्र, म्हणजे आम्ही किती उंचावर असेल विचार करू शकतात मित्रांनो. खूप जबरदस्त असा व्ह्यू बघायला मिळतो इथून आपल्याला. मित्रांनो, इथे खाईमध्ये पडल्यानंतर जसं की मी तुम्हाला म्हटलं का इथे पडल्यानंतर कोणी वाचवायला पण येणार नाही, तर खरंच मित्रांनो इथे खूप रिस्क आहे. ह्या खाईमध्ये पडल्यानंतर तुम्हाला कोणी वाचवायला येऊ शकणार नाही, कारण इथे काही रेंज नाही किंवा इथे काही जास्त म्हणजे अशी रहदारी नाही, इथे लोकसंख्या नाही एवढी. घर आहे तर एक ह्या टोकावर तर एक त्या टोकावर असे घर आहे, म्हणून इथे कोणाला काय झालं तरी समजणार नाही. तर कोणीही स्वतःच्या जीवाला रिस्क घेऊन येऊ नका इथे. आदिवासी भागातील सातपुड्यातील हे डोंगर रांगा किंवा पर्वतरांगा, इथल्या सौंदर्याचे आपण शब्दात त्यांची ती तारीफ करू शकणार नाही किंवा त्यांचं आपण तुलना करू शकणार नाही का इतकं छान असं वातावरण इथलं. आपण सातपुड्यात फक्त रोडने वगैरे असं इकडे तिकडे फिरत असतो, पण असे काही ठिकाण आहे, हिडन प्लेसेस आहे, जे काय आपल्याला ह्या सातपुड्यात लपलेले अशी जागा आहे त्या आपल्याला बघायला मिळत नाही, तर ती त्याच्यातलीच ही एक जागा आहे. माळ म्हणून वरती आल्यानंतर, हे डोंगरावरती चढल्यानंतर ही जागा बघायला मिळते. तर मित्रांनो, dhadgaon तालुक्यातील हे chandselimal गाव, आम्ही इथे आलो असताना तुम्हाला इथलं लोकेशन आणि इथला निसर्ग, इथलं सौंदर्य कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.